नमस्कार, स्वाद आस्वादमध्ये स्वागत आहे तुमचं. आज आपल्याला झटपट असे कच्च्या केळ्यांचे वेफर्स बनवायचे आहेत. अगदी साधी व सोपी रेसिपी आहे ही, अगदी सहज कोणालाही जमू शकतं. आणि नवीन आलेला असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या, व्हिडिओला लाईक करून द्या, छानशी कमेंट करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला इतरांना शेअर करावासा वाटला तर शेअरही नक्की करा. चला मग आपण आता झटपट असे केळ्यांचे वेफर्स बनवूया. आज आपण केळीचे वेफर्स बनवणार आहोत, म्हणजे केळीचे चिप्स बनवणार आहोत. त्यासाठी हे एक डझन म्हणजेच बारा केळी घेतलेली आहेत. केळीचे वेफर्स बनवण्यासाठी पूर्ण कच्ची केळी घ्यायची, न उकडता न वाळवता अगदी झटपट कोणत्याही ऋतूत बनवता येणारे बटाटा वेफर्सची रेसिपी मी टाकलेली आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवलेली आहे. त्या लिंकला क्लिक करून तुम्ही झटपट बटाटा वेफर्सची रेसिपी बघू शकता. आता ह्या कच्च्या केळ्यांना आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि कोरडे करून घेणार आहोत. केळी कोरडी झाल्यानंतर ह्या कच्च्या केळीचं वरचं साल कसं झटपट काढायचं हे मी तुम्हाला सांगते. त्यासाठी आपल्याला हे केळीचे दोघं टोकं कापून घ्यायचे आहेत आणि हलक्या हाताने फक्त केळीच्या हिरव्या साललाच आपल्याला चरा पाडून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे हलक्या हाताने उभ्या चरा तुम्ही पाडून घ्या. अशा पाच सहा चरा आपल्याला पाडायच्या आहेत. आणि अशाच प्रकारे आपल्याला हे बघा केळीचे साल काढून घ्यायचं आहे. अगदी झटपट केळीचं साल निघून जातं. केळीचं साल काढण्यासाठी जास्त मेहनत घेण्याची गरज नाही पडत.
अशा प्रकारे झटपट आपल्याला सर्व केळींची साली काढून घ्यायची आहेत. ही केळी काळी पडत नाही, त्यामुळे यांना पाण्यामध्ये ठेवण्याची वगैरे गरज नाही पडत. आता आपल्याला हे चिप्स खारवण्यासाठी अर्धी वाटी पाणीमध्ये एक चमचा मीठ घालून घ्यायचं आहे. उपवासासाठी वगैरे तुम्ही ही केळी वेफर्स वापरत नसाल तर हळदही घालून घ्या आणि उपवासाला जर तुम्हाला हळद चालत नसेल तर नाही घातली तरी चालेल, फक्त मीठ घालून घ्या. आता आपल्याला हे पूर्ण मीठ पाण्यामध्ये विरघळून घ्यायचं आहे. आणि जर तुम्ही वेफर्समध्ये वेफर्स तळल्यानंतर चाट मसाला घालत असाल तर हे मीठ घालण्याची गरज नाही. आपल्याला आता कढईमध्ये कडकडीत असं तेल तापवून घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला तापलेल्या तेलामध्ये चिप्स कटरने वेफर्स टाकता येत नसतील तर एखाद्या भांड्यामध्ये केळ्याच्या खालीच चिप्स तयार करून घ्या, नंतर तळा. अशा प्रकारे खाली चिप्स तयार करून तुम्ही नंतर त्या तळू शकता. मी तापलेल्या तेलामध्येच चिप्स कटरने चिप्स टाकून घेणार आहे. ही पद्धत तशी सोपी असते, पण हाताला तापलेल्या तेलाचा चटका वगैरे बसू शकतो, त्यामुळे सांभाळून चिप्स टाका. चिप्स टाकताना गॅस हा फुल ठेवा. मी एकाच केळ्याची चिप्स केलेली आहे, बघा किती झालेले आहेत. आता ह्या चिप्सला आपण हलक्या हाताने हलक्या हाताने हलवत तळून घेऊ. वेफर्स टाकल्यानंतर कच्चे असताना तेलावर खूप बुडबुडे असतात. जसजसे आपले वेफर्स तळले जातात तसे हे बुडबुडे कमी कमी होत जातात. वेफर्सचे बुडबुडे कमी झाल्यानंतर आता आपण एक चमचा हळद मिठाचं पाणी घालून घेणार आहोत. हळद मिठाचं पाणी घातल्यानंतर तेल थोडंसं तळतळू शकतं, त्यामुळे थोडंसं बाजूला उभं राहा. हळद मिठाचं पाणी घातल्यानंतर आपल्याला हे वेफर्स पूर्णपणे मिक्स करून घ्यायचे आहेत, म्हणजे हळद मिठाचं पाणी व्यवस्थित लागेल. आता आपले वेफर्स पूर्णपणे तळले गेलेले आहेत, आपण यांना काढून घेऊ. हे वेफर्स आपण केळं उभं धरून गोल तयार केलेले होते आणि केळं आडवं धरून जर तुम्हाला वेफर्स तयार करायचे असतील तर तेही करू शकतात, ते थोडे लांबट होतात. अशा प्रकारे केळं आडवं धरून आपल्याला लांब वेफर्स तयार करता येऊ शकता. तुम्हाला जशा प्रकारे वेफर्स तयार करायचे असतील त्या पद्धतीने तुम्ही वेफर्स तयार करू शकता. ह्या वेफर्सचेही बुडबुडे कमी झाल्यानंतर आपल्याला आता हळद मिठाचं पाणी घालून घ्यायचं आहे. दोन्ही वेफर्सला आपल्याला कढईमध्ये साधारण एक टेबलस्पून पाणी घालायचं आहे. जास्त पाणी घालू नका हळद मिठाचं, हे लक्षात घ्या. अशा प्रकारे आपल्याला सर्व वेफर्स तयार करून घ्यायचे आहेत. तुम्ही लांब करा की गोल करा, कोणत्याही प्रकारचे वेफर्स हे खूप छान होतात. हे बघा, बारा केळींचे वेफर्स किती झालेले आहेत. हे गोल वेफर्स तयार केलेले आहेत मी.
आणि हे लांबट तयार केलेले आहेत. आणि तळताना जर तुम्ही मीठ हळद घातलेली नसेल, मीठ हळद पावडर, मिरची पावडर किंवा चाट मसाला घालायचा असेल तर तो घालू शकता. बघा आता ह्या वेफर्सला आई कुचकरून दाखवणार आहे. बघा किती कुरकुरीत आपले वेफर्स तयार झालेले आहेत. नक्कीच करून बघा, घरच्या घरी केळीचे वेफर्स अगदी झटपट होतात आणि बाजारात मिळणारे जुने वेफर्स खाण्यापेक्षा हे ताजे ताजे वेफर्स आपण नक्कीच करून खाऊ शकतो. आणि नवीन आलेला असाल तुम्ही तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या, म्हणजे असेच नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहायला मिळत राहतील. आणि छानशी कमेंट करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला इतरांना म्हणजे तुमचे मित्र मैत्रिणी नातेवाईक ओळखीच्यांना किंवा कोणत्याही सोशल साईटवर शेअर करावासा वाटला तर शेअरही नक्की करा. भेटूया आता पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वतःच्या कुटुंबियांची काळजी घ्या. पुढच्या रेसिपीपर्यंत नमस्कार.